झूठी काया झूठी माया झूठी काया मायेचा बाजार सगळा, मायेचा बाजार सगळा.
जय अलख निरंजन.
अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथाला.
हरिओम तत्सत परब्रह्म श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव. अलख निरंजन अलख
अलख निरंजन नाथ पंथाला.
अलख निरंजन अलख निरंजन
नाथ पंथाला.
यह परलोक मिळाल्या. जय अलख निरंजन. इह परलोक इह परलोक इह परलोक सौख्य मिळाल्या प्रभुते पुरतुका माधवा
माधवा.
अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. झूठी माया झूठी काया जय अलख निरंजन.
झूठी माया झूठी काया
हरिओम तत्सत परब्रह्म.
झूठी काया मायेचा बाजार सगळा, मायेचा बाजार सगळा.
मायेचा बाजार अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला.
अलख निरंजन
अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. जय अलख निरंजन. हरिओम तत्सत परब्रह्म श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. आदेश गुरुमाऊली आदेश. ज्यावेळी द्वापार युगाच्या समाप्तीनंतर आणि कलियुगाचा प्रारंभ झाला त्यावेळी गोपाल कृष्णाने आम्हा नऊ नारायणाला द्वारकेत पाचारण केलं. द्वारकेत आम्ही जाता क्षणी गोपाल कृष्णाने आम्हा नवई नारायणाला रत्नजडित सिंहासनावर बसून आम्हा नऊ नारायणांची पूजा केली. आणि ज्यावेळी येण्याचं प्रयोजन विचारलं त्यावेळी गोपाल कृष्णाने आम्हा नऊ नारायणाला सांगितलं, हे नऊ नारायण हो, पुढे येणाऱ्या कलियुगात सारे देव हे दगडाचे होणार आहेत. कारण ज्या वृंदेला आम्ही वचन दिलंय त्या वृंदेच्या शापामुळं सारे देव हे दगडाचे होतील आणि सारे देव दगडाचे झाल्यामुळं या कलियुगात ज्यावेळी अधर्म अत्याचार फोपवला जाणार आहे, या कलियुगात पाप पापाचार होणार आहे, ते मिटविण्यासाठी तुम्हा नवनारायणाला या मृत्यूलोकी अवतार घेतला पाहिजे. त्यावेळी त्यांनी आम्हाला जे सांगितलं, कुणी कुठं कसा अवतार घ्यावा हे त्यावेळी ठरलं गेलं. आणि गोपाल कृष्णाच्या आज्ञेवरून राजा बृहदत्तानं ज्यावेळी यज्ञ केला त्या यज्ञात या अंतरिक्ष नारायणाचा अवतार हा जालंधर नाथ प्रकट झाला. तेव्हापासून आम्ही गुरुदीक्षा घेतली, कित्येक शिष्यांना आम्ही घडविलं. कारण जन्म आणि मृत्यू याच्या मधलं अंतर जर काय असेल तर ते जीवन होय. आणि हे जीवन जर सार्थकी लावायचं असेल तर देवाचं भजन पूजन केलं पाहिजे. कारण या विश्वात मोक्षाचे चार प्रकार आहेत: सलोकता, समीपता, साईजता आणि स्वरूपता. ज्याला स्वरूपतेचं प्रचारण केलं तो मोक्ष पदास गेला. तेव्हा सारांना माझी एकच विनंती आहे, त्या देवाचं भजन पूजन करा. कारण आम्हा नाथांचं कर्तव्य जर कोणतं असेल तर पाच घरी जावं आणि भिक्षा मागावी आणि ती भिक्षा घेऊन स्मशानभूमीच्या ठिकाणी गुरु दत्तात्रयाला तो नैवेद्य अर्पण करावा, हे आम्हा नाथांचं कर्तव्य आहे. पण आजचा दिवस जर पाहिला असेल तर आजचा दिवस आमच्यासाठी महत्वाचा आहे. कारण आमचा पट्ट शिष्य कालिंगनाथ बारा वर्षाचा प्रदीर्घ काल तपश्चर्या करून पूर्णत्वाचा आशीर्वाद मिळालाय. आणि आजचा दिवस जर कोणता असेल तर आज गुरु शिष्याची ताटातूट होणार आहे. तेव्हा माझ्या शिष्याच्या येण्याची मार्गप्रतीक्षा करतोय. थोडा वेळ मार्ग प्रतीक्षा करा.
झूठी माया झूठी काया, झूठी माया झूठी काया, मायेचा बाजार सगळा, मायेचा बाजार सगळा. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. जय जय अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला.
जय अलख निरंजन. हरिओम
सत्परब्रह्म श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. माऊली
आशीर्वाद.
आपला भक्त शिष्य कानिफनाथ आपल्या चरणी नतमस्तक होतोय. माऊली, आपलं दर्शन घडलं, मनाचं समाधान झालं, अंतरातील सारा क्लेश सारा थकवा दूर होतोय, त्या नवचैतन्य शक्ती निर्माण होते ते आपल्या कृपेनं या आपल्या पवित्र अशा दर्शनानं.
बेटा कानिफ, तुझ्या येण्याकाळात आमचे नेत्र लागले होते.
हा माऊली, माऊली माझ्या येण्याकडे आपले लक्ष लागलं होतं.
हं?
आपल्या बोलण्याचा आशय आमच्या ध्यानी येत नाही.
कानिफ, माझ्या बोलण्याचा आशय एकच आहे.
का
आज बारा वर्षाचा प्रदीर्घ काल पूर्ण झालाय.
माऊली, जाणतोय मी, बारा वर्षाचा प्रिय संवाद आपला आम्हाला लाभला. त्या बारा वर्षाच्या प्रदीर्घ काळात माझ्या देहात तुम्ही अज्ञान मारलात, ज्ञानाच्या ज्योती पेटवलात, एक झळकत रत्न तुम्ही बनवलात. जे दत्त कृपेनं जे ज्ञान तुम्हाला अवगत झालं ते दिव्य असं ज्ञान तुम्ही मला दिलात आणि आपला पक्का शिष्य मला बनवला.
बेटा, आज पूर्णत्वाचा आशीर्वाद तुला मिळालाय.
हा जाणतोय माऊली, तुम्ही मला गुरुत्व दिलं, पण पूर्णत्व देण्याचा अधिकार तुमचा नव्हता, तो तीन देवताचा होता.
बरोबर आहे.
मला पूर्णत्व लाभावं म्हणून माऊली आपण केले ते प्रयत्न हा कालिप कधी विसरू शकत नाही. आणि असं वाटतं माऊली, या गोड ऋणातून कधी उतराई होऊ नये. गुरुकृपेचं गोड ऋण मस्तकावर घेऊन जीवनाचा प्रवास करावा असा वाटतोय.